त्यांनी मागे.
भैया, मोबाईल मध्ये येतोय.
इकडे हे म्हणतो मी इकडे बिंदास.
हा, कोणी येऊ देऊ नको अमोल.
बच्चू कडू आले का? आले दाखल ते पण दाखल झाले का?
संजू भाऊ चालू करतो. येस, हा जी पुढं राहिलं खराब होईल.
मध्ये ठेवा लागेल ना कुठे? ते मध्ये अमोल, टेबल घेऊन मध्ये ठेवा, रूम ठेवा, टेबल घेऊन.
ते इथं कोणी इथं लिहायला बाहेर सरकार.
झी झी.
ऑडिओ असलेले ठेवा.
संजू भाऊ झी.
हा.
संजू भाऊ ठेवा, ठेवली त्यांनी. कोणता? बंद पडला.
संजू भाऊ, संजू भाऊ.
यांचं काढून द्या हा.
संजू भाऊ.
येस.
संजू भाऊ, हे ठेवा ना.
आणि मगाशीच आम्हाला रिपोर्ट आला की एकदम
एकदम थोडीशी कंडिशन खालावली होती. काय झालं, एवढा सारा उपोषण झाल्यानंतर बरेचसे पॅरामीटर त्यावेळेस सगळे
सर सर ते डोक्षे पुढं करा, आवाज सगळ्याचा.
माझे राजे राजे भेट चालू आहे, भेट चालू आहे.
डिरेंज झालेले होते. जसं किडनीवर सूज येणं, लिव्हरवर सूज येणं, कॅल्शियम ब्लडमधलं कमी असणं, युरिक ॲसिड वाढणं, फॉस्फरस कमी असणं, युरिनला UTI इन्फेक्शन होणं, युरिन इन्फेक्शन सिस्टायटिस होतं, हे सगळ्या गोष्टी होत्या.
प्रेम तुम्ही वायर माझा mobile लावून
आणि त्यानंतर जेव्हा आपण रिफिडिंग सुरू करतो, म्हणजे 9 दिवस कम्प्लीट NBM, त्यानंतर पाणी किंवा खाणं थोडंसं. काल आपण वॉटर फक्त सुरू केलं होतं आणि आज थोडंसं सकाळी ज्यूस वगैरे दिलं तर ते लगेच मग ॲबडोमिनल पेन, नोशा, गिडीनेस, हे सगळं रिफिडिंग सिम्पटमचे जे सिम्पटम्स असतात हे सुरू झालं. त्यामुळे मग खाली नेऊन बाकीचे इन्व्हेस्टिगेशन जे येतात, CT scan, USG, ते परत एकदा रिपीट करून घे, कारण की रिफिडिंगमध्ये मग ते जमत नाही. आणखीन आता परत थोडंसं वॉटर सुरू करावं लागेल एक दिवस, पुढचे 24 घंटे ते वॉटर इनटेक थोडंसं चांगलं झालं की मग ज्यूस वगैरे हळूहळू असं सुरू करावं लागेल. नाहीतर मग ते वॉमिटिंग होणं, पोट दुखणं, पोटाला पिळा पडणं, हाताळ्यांना डोकं दुखणं, चक्कर येणं, हे सगळे सिम्पटम सुरू होतात. ते तसं सुरू झालं होतं.
काय स्वभाव नाही तसं नाही की तुम्ही स्ट्रिक्ट राहणं फार.
नाही ना, नाही, ते आपण स्ट्रिक्टलीच फॉलो करतो, पण ह्यावेळेस काय NBM खूप जास्त राहिलेले आणि परत हे पहिलं नाही, ऑलमोस्ट 6वं उपोषण आहे ह्या एक 12-13 महिन्यातलं. त्यामुळे ह्यावेळेस थोडे शरीरावर थोडे जास्तीचे सिम्पटम्स आहेत. तरी स्लोली सुरू केलं आपण कालपासून, असं काहीच गडबड नाही. फक्त वॉटर सुरू केलं तर आज ज्यूस दिलं थोडंसं तर लगेच त्यांना त्रास झाला तो. आणि त्रास ह्यावेळेस पहिल्या 5 उपोषणापेक्षा ह्यावेळेस थोडा जास्तीचा त्रास आहे त्यांना. म्हणून कम्प्लिटली कालपासूनच आपण व्हिजिट कम्प्लिटली बंद आहे, बाकी सगळ्या गोष्टी बंद आहे त्यांच्या त्या तब्येतीमुळेच.
नको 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 नाही नाही नको नाही नाही नाही, त्यांना काहीच नको.
नाही ठीक आहे, नाही ठीक आहे, थोडंसं तुम्ही आले सगळे.
कारण मगाशीच मला जो रिपोर्ट आलाय आणि आता मी इथं होतो, येणारच होतो मी, पण ज्यावेळी मला आप्पासाहेबांच्याकडनं, दादासाहेबांकडनं, श्रीरामकडनं ते
हो हो, नाही आत्ता जस्ट ह्या 1-1.5 तासातच. हा हा, सकाळीच थोडंसं नव्हतं म्हणून आपण दिलं नव्हतं, पण थोडं 12-12:30 दिलं आपण थोडं ज्यूस, आणि मग ते 1च्या नंतर सिम्पटम सुरू झाले. ते होल्ड करून तरी परत एकदा इन्व्हेस्टिगेट करून
भेटीसाठी थांबूच.
एकदम. हा नाही, कम्प्लीट बंद आहे. ठीक आहे, पूर्ण स्किन वगैरे पूर्ण अशा ड्राय झाल्या, पूर्ण हे असं हेच नाही.
स्किन लय ड्राय झाली बरोबर एकदम म्हणजे.
हे सगळं जेवढे मायक्रोन्युट्रिएंट म्हणा, सगळे इलेक्ट्रोलाइट्स म्हणा, हे सगळेच एकदम कमी असल्या कारण डिहायड्रेशन तेवढं सिव्हिअर, त्यामुळे हे सगळे मग सिम्पटम्स ह्यावेळेसचे थोडेसे जास्त आहेत.
क्रॅम्प्स पण येतात.
हो, क्रॅम्प्स कंटिन्यू लेगला, बॅकला कंटिन्युअस, युरिक ॲसिड वाढलेलं आहे, त्यामध्ये डिहायड्रेशन कंटिन्युअस असल्या कारणाने
क्रिएटिन.
आता आम्ही सुद्धा आता इथनं लवकर जातोय.
क्रिएटिनिन वाढलेलं.
तुम्ही डॉक्टर स्ट्रिक्ट राहा, कोणाला येऊन देऊ नका.
नाही स्ट्रिक्टली नाही नाही नाही, यावेळेस कालपासूनच स्ट्रिक्टलीच केलंय सगळ्यांना, बिलकुलच कोणीच नाही.
ते आंदोलनाच्या वेळेस सुद्धा बाकी मी काही बोललो नाही, पण बोलायला काय हरकत नाही. त्यांच्यावर मी शब्द घेतला होता दादासाहेब श्रीराम होते की त्यांना सांगितलं होतं, जर काही तब्येत काही व्हायला लागली तर आंदोलन सगळं नंतर होऊ शकते, पण तब्येत सगळ्यात महत्वाची.
आणि जास्त लोकांना इन्फेक्शन जमून
महत्वाचं.
तो भी
कॉल घ्यायला पाहिजे.
कॉल नाही, तेच ना, ते काय कॉल देत नाही स्वतः, म्हटलं तरी ते नाही नाही नाहीच करतात. त्या दिवशी सगळ्या लोकांनी मिळून बळजबरी कॉल घेतला कालचा समजा जो आहे म्हणून तरी ठीक आहे, परवा जो आयव्ही लावला, नाहीतर मग कंडिशन, कारण युरिन्समध्ये किटोन लार्ज येत होते ऑलरेडी 3 दिवसापासून. किटोन येणं चांगली गोष्ट नाही, single ketone is not good, तर ते 4+ किटोन होते, ते जास्त सिव्हिअर असतं. त्यानंतर ब्लडमध्ये मग ॲसिड तयार होणं, मग ॲसिडॉटिक ब्रिथिंग, मग ते थोडंसं सिव्हिअर होऊन जातं. मग तसे डॅमेज जे होतं शरीरावर ते मग परमनंट डॅमेज होऊन जातं. ते टेम्पररी डॅमेज मधून ते परमनंट डॅमेज कडे जातं सगळे सिस्टम.
राजे, तुम्ही त्यांना दम द्या थोडा.
नाही, मी नाही, मी तर ताकीद आज नाही, अनेकदा दिली आहे.
ते लोक आले की ऐकत नाहीत.
परवा मी गावी सुद्धा आलो त्यावेळी सुद्धा बोललो मी, आणि काल मी एकच शब्द घेतला होता त्यांच्याकडे निघताना ते, आणि मी दादासाहेब, श्रीराम, आप्पासाहेब सरपंच या सगळ्यांना मी बोललो होतो की वेळ मी शब्द मी काय घेतला, जर परिस्थिती तुमच्या मागण्या मान्य होत नसतील पण तब्येत एकदमच खालवली तर त्यानंतर काय ऐकायचं नाही, स्वतःच्या तब्येतीसाठी आंदोलन थांबवायचं. आणि तो शब्द घेऊनच मी त्यावेळी बाहेर पडलो. मी माझ्या भाषणात त्यावेळी बोलून दाखवलो.
हातात हात घेतला होता तुम्ही ते पण.
हातात हात त्यावेळी तो शब्द दिला होता.
तुम्हीच बोला, त्यांना दम द्या, कारण ते लोक आले की ऐकत नाही, डॉक्टरांना पण ऐकत नाही.
आणि आम्हाला शब्द द्यायचा तुम्हाला अजिबात आता कुठं एंटरटेन करायचं नाही कोणाला. तुम्ही स्वतःहून एंटरटेन म्हणजे लोकांना भेटणे, पहिलं तब्येत व्यवस्थित करणे आणि मग पुढचं पुढं सगळं.
त्यावेळेस आम्ही जास्त स्ट्रिक्ट केलंय.
म्हणजे मग तुम्ही सांगा.
हा.
ऐकलं.
नाही, डॉक्टर तुम्हीच काळजी घ्या, तुम्हीच तिथं म्हणजे मला वाटतं तुम्ही खाली जर हे ठेवलं
तुमचं ते जास्त ऐकत, तुम्ही त्यांना पण सांगा.
हा.
तुम्ही जावा. त्यांना सांगा.
सचिन हेअरकट होतं रे.
ते समजदार आहे.
जाऊ दे, होऊ दे.
काळजी घ्या. सध्या नाही भेटलं तरी चालतंय, तुम्ही एकदा भेटी जोगती झाली का मग सगळ्याच्या भेटी घेतील नाही का?
आता आम्ही सगळे निघतोय म्हणून तुम्ही शब्द द्यायचा, कोणालाही भेटायचं नाही, अजिबात भेटायचं नाही. दादासाहेब, श्रीराम, एकदम स्ट्रिक्ट राहा. बाकी काय पुढचं पुढं आहे नाही तुम्हाला काय पुढं करायचं करायचं करा, पण आता एक जो पूर्ण रिपोर्ट तोपर्यंत अजिबात इथं हलायचं नाही.
पूर्णपणे रिकव्हरी होत नाही
तुम्ही थोडं काळजी
नाही, काळजी आपण स्ट्रिक्टलीच केलं हो ना, नाही स्ट्रिक्टलीच केले. आता 4-5 जेवढे मोजकेच लोक आहेत.
डॉक्टर तुम्ही जो मला शब्द
नाही, मी पण नाही, मी ऐकतच नाही ह्यावेळेस तर बिलकुल नाही. म्हटलं मी शब्द
एवढं डाऊन मी आज पण बघितलं.
नाही, यावेळेस आम्हीच म्हणजे थोडंसं केअरफुली, यावेळेस आम्हीच जास्त केअरफुली आहे, कारण की रोजच्या हर वेळेसपेक्षा यावेळेस थोडीशी खूपच जास्त डाऊन कंडिशन.
तिथे लाईव्ह लाईव्ह आहे.
त्यांना हे पण होतं.
हा.
पण यावेळेस नाही, यावेळेस थोडंसं
मोशी सर कडून घे ना.
मीडिया सुद्धा आपण सगळे
आणि आज मीडियाचं पण आज त्यांचं पण मीडियाचं प्रेस कॅन्सल.
कॅन्सल केले आम्ही.
मी सुद्धा एक दोन दिवस
हो, नाही तर नेहमी होतं, पण यावेळेस सगळंच, कारण ते नाहीच आहे. तेवढं बोलण्याच्या याच्यातच नाही.
सर सर सर, इथं बाईट.
राजू शेट्टी सर आले.
सर खाली सर. ए, मला खाली उतरू दे.
Mobile mobile mobile.
अरे नाही.
अरे खाली हे सेटअप, प्लीज प्लीज. हा, ओके, हा, बसू द्या. Sarode sir, Sarode sir, Sarode sir, Sarode sir, boom चालू करा.
अरे झीचं पुढं.
चालू करा, चालू करा. आपला करा, आपला आपला.
ओके ओके, डन.
थांबा थांबा.
संभाजीराजे बोलतायत.
आपा, तुम्ही इथे या, त्यांना बसू नको, बसा ना बाजूला.
थोडा.
काय काय म्हणाल, मनोज दादाची तब्येत आता बऱ्यापैकी खालावली आहे.
नाही, तब्येत खालवली होती.
Camera look sir, Raju, camera look.
त्यांना शेट्टी साहेब आले, शेट्टी साहेब, शेट्टी साहेब.
बाकी कोणी.
ए, रामू, रामू, माझा मुंबई घे ना, मला आवाज येते ना. रामू, माझा मुंबई घे.
बुमवर बुम घेऊ नको रे.
ते आरवण्याचा दोन घे ना, आरवण्याचा कुठं आवाज चालला? याला लावा ना तुला.
एक मिनिट यार.
रामू, रामू, रामू.
हे पुढचं.
मनोज जरांगे पाटलांचं उपोषण
कॅमेरा राजू, कॅमेरा.
काल संपल्यानंतर ते हॉस्पिटलला दाखल झाले होते. त्यांची तब्येत खालवली होती हे मला पूर्ण कल्पना होती. डॉक्टरांशी माझा संपर्क होताच आणि त्यांना भेटायला यायचं होतं हे निश्चित होतं. पण एकदमच मला आता रिपोर्ट आला की इतकी खालवली आहे तब्येत की त्यांना सिटी स्कॅनला शिफ्ट केलं होतं. त्याचे रिपोर्ट्स सगळे आजही माझ्या मिनिटाला आलेले आहेत. डॉक्टर तिथं आहेत समोर, त्यांची पूर्ण टीम तिथं, सगळ्यांशी आमची चर्चा झालेली. पण तब्येत एकदमच खालवलेली आहे. त्यांनी सक्तपणाने थोड्या गोष्टी पाळाव्या लागतील. मी स्वतः मनोज जरांगे पाटलांना सांगितलंय की एक 2-3 दिवस कुठल्याही कोणालाही भेटायचं नाही. सक्त ताकीद दिली आहे. म्हणजे मी सक्त ताकीद देण्याचा वेटो छत्रपती घरातल्या व्यक्ती म्हणून तो आहे वेटो माझ्याकडे. पण मी त्यांना सांगितलं की कुठल्याही 2 दिवस प्रेस मीडिया असेल किंबहुना लोक असतील, सगळे लोक भरपूर प्रेम देतील नंतर, पण पहिल्यांदा तब्येत व्यवस्थित करणे आणि मगच प्रेस असेल किंवा लोक असेल त्यांच्याशी भेटणे. आणि म्हणून मनोज, मी निघताना सुद्धा आता मनोज जरांगे पाटलांची माझी चर्चा झाली, मी बोललो, चर्चा म्हणजे मी त्यांना डायरेक्ट सूचनाच दिल्या त्यावेळी. पहिल्यांदा मी सांगतो, हा शब्द आहे माझा, सूचना दिलेले, ताकीद केले त्यांना की अजिबात लोकांना भेटायचं नाही, हा अजिबात प्रेस मीडियाच्या समोर जायचं नाही जो पण पूर्ण तब्येत व्यवस्थित होत नाही. आणि मी तसा शब्द मी डॉक्टरांच्याकडनं सुद्धा घेतलाय. आजपर्यंत एवढं मी केव्हा कडक बोललो नाही, मी डॉक्टरांकडनं सुद्धा हा शब्द घेतलाय. मला विश्वास आहे की जेवढं मी त्यांना प्रेम करतो तेवढाच तितकंच प्रेम त्यांनी मला आजपर्यंत दिलेले, म्हणजे पूर्वीपासून 8-10 वर्षापासून, आणि म्हणून ते शब्द पाळतील असं मी समजतो. आणि त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी एवढीच मी प्रार्थना करतो.
बच्चूभाऊ, ऍडमिट आहे त्यापासून लोकांमध्ये थोडं काळजीचं वातावरण आहे, समाजाला काय सांग?
या समाजाला हेच माझं म्हणणं आहे की 2 दिवस कुणी संभाजीनगरला येऊ नये. हा, तुम्ही तिथं जिथं आहे तिथं थांबा. ते 2-3 दिवसानंतर तब्येत बरी झाली ते भेटतील. इथं येऊन गर्दी करणं हा त्यांना सुद्धा त्रास आहे, डॉक्टरचा त्रास आहे, इथल्या सगळ्या सिस्टमला त्रास होतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती, जे जे सगळे मनोज जरांगे पाटलांचे जे प्रेम करतात सगळे लोक, आपण आपलं जिथं आहे तिथं राहावं आणि तिथं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा आणि लवकरच ते तुम्हाला सर्वांना भेटतील.
बच्चूभाऊ, काय म्हणाल, तुम्ही बघितलं त्यांना?
मला असं वाटतं का त्यांनी पहिले स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि मी पहिलेपासून सांगत आलो, जान है तो जहा है, म्हणजे ते असले तरच मग आंदोलन असेल. लढाई जर जिंकायची आहे तर त्यांची तब्येत असणं चांगली असणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही त्यांना विनंती करेल का आपण आता पहिले तब्येतीची काळजी घ्यावी आणि मग अधिक लढता येईल. लढणं काही थांबत नाही माणसाचं आणि अधिक ताकदीनं लढाई लढता येईल. त्यांनी त्यांची काळजी घ्यावी आणि डॉक्टरांनी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा, मला वाटतं खास करून प्रेस, त्यांनी सुद्धा तुमचाही फार महत्त्वाचा वाटा आहे त्याच्यामध्ये, तुम्ही सुद्धा ते काळजी घेतली पाहिजे.
पण बच्चूभाऊ, तुम्ही आंदोलन केले, तुम्ही उपोषण केलेले, काय अवस्था जातं माणूस आजार?
मी एकच डाव 11 दिवसाचं उपोषण केलं होतं आणि तेव्हापासून ठरवलं उपोषण करायचं आणि दुसऱ्याला उपाशी ठेवायचं. तर कारण आपण तंदुरुस्त असलं तरच आपण लढू शकतो. मी पाटलांना पण विनंती केली होती का उपोषण हा मार्ग तुम्ही आता नाही घेतला पाहिजे. त्याच्यातल्या जो करतो त्याला माहीत असतो त्यातल्या वेदना.
शेट्टी सर, काय म्हणाल एकंदरीतच?
खरं तर एवढे दिवस उपोषण करायला लावणं ही सरकारची चूक आहे.
हे तुमचं कोण?
एवढं संवाद साधून लवकरात एका वर्षामध्ये 6-7 वेळा उपोषण करायला लागणं हीच मोठी गंभीर बाब आहे. आणि असं सरकारचा बेफिकीरपणा किती आहे किंवा शब्द कसं सरकार बदलत जातं की जेणेकरून विश्वासघात झाल्यामुळे किंवा आपली फसवणूक झाल्याची भावना झाल्यामुळे ते पुन्हा पुन्हा उपोषण करतात, हे चुकीचं आहे. आणि सरकारनं खरं तर असं काय नाही करायला पाहिजे.
ओके.
हम्म.
वायर जा, हळू जा, वायर हळू जा.
नाही, जा.